नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत कथितरित्या ऑनलाईन rummy खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून ऑनलाईन जुगारीचा विषय चांगलाच तापलाय. तसे ऑनलाईन जुगारीच्या नादी लागून कर्जबाजारी झाल्याच्या, त्यात सर्वस्व गमावल्याने आत्महत्या केल्याच्या बातम्या आपण नेहमीच ऐकतो. आता साक्षात एक मंत्री आणि ते देखील चक्क विधानसभेत ऑनलाईन rummy खेळताना दिसल्यावर ऑनलाईन जुगारीच्या विळख्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे आणि त्यात नवल वाटण्यासारखं काही नाहीये. परंतु राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्येचा विषय चर्चेत असताना चक्क कृषी मंत्री rummy खेळत आहेत आणि ते देखील विधानसभेत, त्यामुळे राजकीय वातावरण तापणं साहजिक आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानसभेत ऑनलाईन rummy खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून राज्यभर हा चर्चेचा विषय बनला. या व्हिडिओमुळे केवळ मंत्र्यांच्या वर्तनावरच नव्हे तर ऑनलाईन रमीच्या वाढत्या व्यसनाधीनतेवरही आणि त्यातून असंख्य तरुणाईचे उद्ध्वस्त होत असलेल्या आयुष्यावरही पुन्हा एकदा प्रकाश टाकला गेला. अनेक तरुण या गेमच्या आहारी जाऊन कर्जबाजारी झाल्याच्या धक्कादायक वास्तव समोर आले आहे. ऑनलाईन रमीच्या व्यसनात अनेक कुटुंबाचे आर्थिक गणित बिघडले. या गेमच्या नादात कित्येकांनी आपल्या शेतजमिनी गहाण ठेवल्याचे धक्कादायक बाब देखील उघड आली आहे. हे व्यसन किती खोलवर रुजले आहे हे या घटनेतून स्पष्ट होते. ऑनलाईन रमीबाबत मोजक्या राज्यांचा अपवाद वगळला तर भारतात सार्वजनिक जुगार कायदा 1868 अन्वये प्रतिबंध आहे. परंतु तरीही ऑनलाईन जुगारीचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. जुगार प्रतिबंध कायदा पार ब्रिटिश राजवटीत 1868 मध्ये तयार झालेला, त्यात ऑनलाईन जुगारीचा विषय कसा असणार? 2023 मध्ये केलेले थोडे नियम वगळता कायद्यात ऑनलाईन जुगार अंतर्भूत करण्यासाठी सर्वकष दुरुस्त करण्यात आलेल्या नाहीयेत. ऑनलाईन जुगार चालवणारी मंडळी या संधीचा फायदा उचलतात. या व्यापारातून अल्पावधीत प्रचंड पैसा निर्माण होतो. महादेव बॅटिंग ॲप घोटाळा सुमारे 40,000 कोटी रुपयांचा होता. महादेव बॅटिंग ॲपसारखी कितीतरी ॲप्स आज सर्रास सुरू आहेत. पाहायला गेलं तर या प्रकरणाची व्याप्ती किती मोठी आहे यावरून नक्कीच लक्षात येतं. आणि सांगायचं झालं तर जिथे पैसा तिथे राजकीय आश्रय आलाच. महादेव बॅटिंग ॲप प्रकरणात छत्तीसगडचे तत्कालीन मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्यावर ॲपच्या कार्याध्यक्षांकडून तब्बल 508 कोटी रुपयांची रोकड घेतल्याचा आरोप झाला होता. त्यामुळे ब्रिटिश राजवटीतील कालबाह्य मोडीत काढण्याचे आदेश श्रेय घेणाऱ्या राजवटीलाही 1868 मधील जुगार प्रतिबंध कायद्यात अस्तित्वात आहे आणि ऑनलाईन जुगार हाताळण्यासाठी त्यात काळानुसार दुरुस्त झालेल्या नाहीयेत. त्याच्या आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाहीये. ऑनलाईन जुगारात मोठे प्रमाण आहे ते ऑनलाईन rummy आणि तीन पत्ती या खेळाचे. जुगार प्रतिबंध कायद्यामध्ये कौशल्याचे खेळ आणि नशिबाचे खेळ असं वर्गीकरण केलंय.
कौशल्याचे खेळ वैध, तर गोवा, सिक्कीम सारखी मोजकी राज्य वगळता नशिबाचे खेळ अवैध मानले जातात. सर्वोच्च न्यायालयाने 1968 मधील आंध्र प्रदेश सरकारविरुद्ध के सत्यनारायण खटल्यात असा निकाल दिला होता की रमी हा कौशल्य आधारित खेळ आहे. त्यामध्ये थोडा नशिबाचाही भाग असला तरी कुशल खेळाडू सातत्याने जिंकू शकतो आणि त्यामुळे तो खेळ 1867 मधील सार्वजनिक जुगार कायद्याच्या व्याप्तीत येत नाही. न्यायालयाचा निर्वाळा ऑफलाईन रमीबाबत होता, पण तोच ऑनलाईन रमीचा पाया ठरला. नशिबाचा भाग जास्त असलेल्या तीन पत्ती या खेळाला मात्र ऑनलाईन रमीसारखे न्यायिक अधिष्ठान नाहीये. तरी देखील बऱ्याच ॲप्सवर तीन पत्ती हा खेळ उपलब्ध आहे. अशा ॲपचे कर्तेधर्ते एकतर तीन पत्तीला सामाजिक खेळ संबोधतात आणि पैसे लावून खेळवला जात नाही असं दर्शवतात, किंवा सार्वजनिक स्थायिक कायदे लवचिक असलेल्या ठिकाणावरून आपल्या गतिविधी सुरू ठेवतात, किंवा त्या खेळाच्या binding to open, point scoring यांसारख्या कौशल्य आधारित मॉड्यूलचा दावा करतात, किंवा भारताबाहेरील सर्व्हरवरून ॲप चालवतात. आर्थिक ताकद असली की भारतात कायदा कसा हवा तसा वाकवता येतो, याचे हे उत्तम उदाहरण आहे. लाखो कुटुंब देशोधडीला लावणाऱ्या या प्रकरणातला धोका ओळखून काही राज्यांनी ऑनलाईन जुगारीवर बंधने आणली, त्याचे नियमन करणारे स्थानिक कायदे केले, परंतु ते पुरेसे नाहीये. महाराष्ट्रात याबाबत कोणताही ठोस निर्णय अद्यापही झालेला नाहीये. अर्थात केवळ कठोर कायदा करून ही समस्या सुटणारी नसली तरी, कारण त्यात सहभागी अनेक कंपन्या माल्टा, सायप्रसासारख्या देशात पंजीबद्ध आहेत. अवैध ॲप्सवर बंदी लादली तर काही दिवसात नव्या नावाने नव्या सर्व्हरवरून ही ॲप्स पुन्हा सुरू करण्यात येतात. फक्त बंदी नव्हे तर कायदेशीर, सामाजिक, आर्थिक व तांत्रिक अशा सगळ्या अंगांनी या समस्येचे विश्लेषण, उपाय आवश्यक आहे. जनजागृती, स्वयंनियमन, लहान मुलांना इंटरनेट मोबाईल वापरावर बारीक लक्ष, कठोर कायदे, तंत्रज्ञानावर नियंत्रण, संबंधितांच्या जबाबदारीची स्पष्टता हे या समस्येवर उपाय असू शकतात. पण समाजाच्या मोठ्या वर्गाने अद्याप धोका ओळखला नाहीये, हे खरोखर दुर्दैव आहे.